गेल्या अनेक महिन्यांपासून धुळे शहरातील नकाने रोड परिसरातील रस्त्यांची मोठ्या प्रमाणावर दुरावस्था झाली आहे. या ठिकाणच्या खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त झाले असून या रस्त्यावरून मार्ग काढत असताना नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागतीये. असं असतानाच आता पावसाला देखील सुरुवात झाल्यानं खड्ड्यांमध्ये रस्ते की रस्त्यात खड्डा हे देखील कळेनासं झालंय. यामुळे आता या ठिकाणी सातत्यानं अपघाताच्या घटनांमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर वाढ झाली आहे. या ठिकाणी सातत्यानं होणारे अपघात आणि वाहतूक कोंडी मार्गी लागावी म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली असून आज नकाने रोड भागात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं जोरदार घोषणाबाजी करत रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं.
सन्मान्य श्री राजसाहेब ठाकरे यांचा. अरे, या तिगडी सरकारचं करायचं काय?
लवकरात लवकर या रस्त्याची दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आलाय.
अटक केलेली आहे. या रस्त्याचं काय होणार याचा आम्हाला महापालिकेने जबाब द्यावा. हे लोकांशी खेळतायत फक्त, महापालिकेला काही घेणं देणं नाहीये. कॉन्ट्रॅक्टर फक्त पैसे खाता टक्केवारीने, नगरसेवकाला काही लक्ष नाहीये. एवढे खड्डे पडले, विद्यार्थ्यांच्या रिक्षा पलटी होतात, सायकलीना जाय जागा नाही, पाऊस पडला का एवढे अपघात होत आहेत. यांचा मी तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो. मनपा प्रशासन असो, नगरसेवक असो, कॉन्ट्रॅक्टर असो.
दरम्यान यावेळी आक्रमक झालेल्या मनसैनिकांनी महायुती सरकारसह महापालिका प्रशासन, स्थानिक आजी माजी नगरसेवक यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना महिला आघाडी राज्य सचिव प्राची कुलकर्णी, मनसे जनहित विधी विभाग जिल्हाध्यक्ष जितेंद्र बैसाने, विद्यार्थी सेना उपाध्यक्ष शामक दादाभाई यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.